नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण एका अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक दिवशी एकत्र आलो आहोत, स्वातंत्र्य दिन. पंधरा ऑगस्ट हा दिवस फक्त एक तारीख नाही, तो आपल्या देशाच्या स्वाभिमानाचा, बलिदानाचा आणि स्वातंत्र्याच्या अमूल्य प्रेरणेचा साक्षीदार आहे. स्वातंत्र्य म्हणजे काय? स्वातंत्र्य म्हणजे फक्त परकीय राजवटीपासून मुक्त होणे नाही. खरे स्वातंत्र्य म्हणजे स्वतःचा विचार मोकळेपणाने व्यक्त करता येणं, आपली मते निर्भयपणे सांगता येणं, सर्वांना शिक्षण घेण्याचा समान हक्क असणं आणि कोणताही भेदभाव न ठेवता सगळ्याशी समान वागणं. स्वातंत्र्य म्हणजे अशी मोकळीक जिथे प्रत्येकजण सन्मानाने, अभिमानाने आणि हक्काने जगू शकतो. कधी काळी आपला भारत परकीयांच्या गुलामगिरीत होता. ब्रिटिशांनी तब्बल दीडशे वर्ष आपल्या देशावर राज्य केलं. या काळात त्यांनी आपल्या संस्कृतीला, शिक्षण पद्धतीला आणि माणुसकीला पायदळी तुडवलं. भारतीयांची ओळख, आत्मसन्मान आणि अधिकार हिरावून घेतले गेले. मात्र या काळोख्या काळातही काही महान नेते आणि स्वातंत्र्यसैनिक असे होते ज्यांनी स्वातंत्र्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी आयुष्य समर्पित केलं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मध्यरात्री भारताने ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून कायमचं मुक्त होऊन स्वातंत्र्याचा पहिला श्वास घेतला. त्या ऐतिहासिक क्षणी देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी संसदेमध्ये ट्रिस्ट विथ डेस्टिनी हे प्रसिद्ध भाषण केले. या भाषणातून त्यांनी भारताच्या नव्या पर्वाची, स्वातंत्र्याच्या नव्या युगाची औपचारिक घोषणा केली. तो क्षण संपूर्ण देशवासियांसाठी गर्वाचा आणि आनंदाचा होता, जिथे स्वप्न सत्यात उतरली आणि शतकानुशतके चाललेली लढाई यशस्वी ठरली. स्वातंत्र्यानंतर भारताने शून्यापासून सुरुवात केली. जगाने जिथं भारताला गरीब, दुर्बळ आणि खचलेला देश म्हणून पाहिलं, तिथून भारताने आपली वाटचाल सुरू केली, जिद्दीने, चिकाटीने आणि स्वाभिमानाने. आज तोच भारत अंतराळात झेप घेतोय. I S R O सारख्या संस्थांनी आपली तांत्रिक प्रगती सिद्ध केली आहे. चंद्रयान, मंगलयान, गगनयान हे केवळ मोहिमांची नावे नाहीत, ते भारताच्या आत्मविश्वासाचे प्रतीक आहेत. डॉक्टर, शास्त्रज्ञ, अभियंते, कवी, लेखक फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभर आपले भारतीय तेज पसरवत आहेत. आज भारताच्या तिरंग्याची छाया केवळ भारतीय सीमापुरती मर्यादित नाही, तर ती आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरही तेजस्वीपणे फडकते आहे. कधी गुलाम असलेला हा देश आज जगाला दिशा दाखवणारा नवीन भारत बनून उभा आहे. विकसनशील नव्हे तर आत्मनिर्भर आणि तेजस्वी भारत. आज आपण डिजिटल युगात आहोत. मात्र हे लक्षात ठेवा, स्वातंत्र्य मिळवणं कठीण होतं, पण ते टिकवणं त्याहून कठीण आहे. आपण सर्वांनी आपापल्या क्षेत्रात प्रामाणिकपणे काम केलं तर देश अधिक समृद्ध होईल. विद्यार्थ्यांनो, तुमच्याकडूनच देश घडणार आहे. तुम्ही भविष्यातील डॉक्टर, शिक्षक, वैज्ञानिक, नेता, लेखक, उद्योजक आहात. तुमच्यातच भारताचा नवा इतिहास लिहिला जाणार आहे. या देशाने आपल्याला खूप काही दिलं आहे. आता आपली वेळ आहे देशासाठी देण्याची.
या स्वातंत्र्य दिनी आपण सर्वांनी एक ठाम संकल्प करूया. मी स्वच्छ भारत घडवेन, शिक्षित भारत घडवेन आणि प्रामाणिक भारत घडवेन. पण इतक्यावरच थांबायचं नाही. मी माझ्या कृतीतून देशप्रेम दाखवेन. मी समाजासाठी एक चांगला नागरिक बनेन. मी फक्त देशाच्या प्रगतीबद्दल बोलणार नाही, ती घडवून दाखवेन. चला स्वप्न पाहूया, पण डोळे उघडे ठेवून, कृतीतून सत्यात उतरवण्यासाठी सज्ज होऊन. जिथे भारताला कोणी झुकवू शकणार नाही, जिथे आपल्या देशात भारतीय ही ओळख सर्वात मोठी ठरेल, जिथे प्रत्येक नागरिक आपल्या देशासाठी अभिमानाने म्हणेल, माझा भारत माझी जबाबदारी. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा तुमच्या आवडत्या चॅनेलला आणि कमेंटमध्ये लिहा भारत माता की जय. तुमचं प्रेम, तुमचा प्रतिसाद आणि तुमचं प्रोत्साहनच आम्हाला अशाच प्रेरणादायी आणि देशभक्तीपर भाषणांसाठी सतत प्रेरणा देतं. आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका प्रेरणादायी विचारासोबत. जय हिंद, वंदे मातरम.